तिकडं हम्म, टायगर आहे.
आहे ना.
जिवंत असली तर जाईल. टायगर किती मोठी आहे. सकाळ सकाळी भेटले आपल्याला जाळाला. तर पप्पांची आजची एवढी मेहनत. निसलेली कालव बघा किती आहेत, मोठी मोठी आहेत नाही. या टाइमात पण कालव भेटतात.
बारीक झाला बारीक मारावा लागणार रे.
मे महिना चालू आहे. टायगर बघा आपल्याला लागलेली कशी, पप्पा साफ करतात ते रेसिपीसाठी. धंद्याने मसाला वगैरे मिक्स, त्याच्यानंतर कालवं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, काल जो पप्पांनी जाल लावलेला ना, तो आज खाडीवरती बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. म्हणजे पप्पांच्या सोबतच आहे मी, पप्पा पुढे गेलेत आणि आज किती आपल्याला वलगण भेटतंय ते बघणार आहोत. कारण काल भरपूर पाऊस पडलेला आहे, तरी जालंसुद्धा भरपूर लो-, लोकांच्या इकडे असणार आहेत. पण आपलं बघूया आपल्याला आज किती वलगण म्हणजे चिवणी किती भेटणार आहे. तर भेटली तर नक्की रेसिपी तुम्हाला दाखव. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो.
टोकवतोय पण.
आपला राजू बघा सकाळ सकाळी आपल्या सोबत आलाय. पप्पाही काल जालं लावलंय ना पप्पा?
हो.
काल पाऊस पडत होता तर जालं लावलंय, तर आज बघायला जाणार आहोत आपण खाडीवरती.
खाडीत
तर काय वलगण आली असेल की नाही?
यायला पाहिजे,
जाम जणांनी टाकलेत ना जालं.
भरपूर जण टाकले.
तर चला पटकन जाऊया खाडीवरती.
चालेल.
आणि सकाळ सकाळी बघा ग्राउंडवरती आलोय आता खाडीवरती. पाणी बघा भरपूर, रात्रीपासून पाऊस पडतोय. धार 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 दोघांची गेलेत आता जालं पालवायला.
इकडे पण आहेत पुढं.
आणि शिंगाले ह्या रात्री लागल्यात, बाकीच्यांची वाट लागले. हम्म, टायगर आहे. जिवंत असली तर जाईल. हाय जिवंत आहे,
जिवंत आहे म्हणून देते ते.
फेका इकडे वरती. टायगर पण मिळालंय जाळाला. हा फेका घे राजू. नाही जिवंत आहे. बघा टायगर किती मोठी आहे. सकाळ सकाळी भेटले आपल्याला जाळाला. तिकडं पण जाला आहेत आणि घोलव्याला उतरलेत, म्हणजे दांड घोल्याला कोलंबी पकडतात सकाळ सकाळी आहेत. हाय तिकडं. तर दुसरा जाल पालवत आहेत पप्पा, डायरेक्ट कवलत आहेत.
गेला.
काल टाकलेला काय होता तो गेला ना, काय होता?
तिकडे एक शिंगाली लागले आणि बोईट. अजून शिंगाले आहेत दुसऱ्या जालाच्या काढायच्या. तर पप्पा जालं कवलतात. हे बघा चिवण्या, हिला खाल्लंय एक हिला ना. ही रात्री लागली असेल ना पप्पा? काटे मोरतात. तिकडे तीन आहेत. म्हणजे आपला आपली रेसिपी झाली आज, पण जालाला अडकले. तिकडे दे. झालंय आपलं जरासा रेसिपी पुरता.
लागायला पाहिजे, पाऊस नाही पडला.
हम्म, पाऊस नाही पडलाय, जास्त पाऊस पडायला पाहिजे, मग शिंगाली जाम लागेल, वलगण जाम लागेल. तिकडे वरती पण जाला आहेत भरपूर नाही.
भरपूर
हम्म, ताजेच आहे ताजे असेल ना. कवट आहे तिकडं आहेत कोणतरी घोलव्याला.
नाही झालं टाकलं बोललो पण अद्भुत
नाही, हातगोल्या पण आहे, कोलंबी पकडतात तिकडं.
चिकट
हम्म, असू दे. हे बघा,
अल्प उगार
तर आत्ताच लागले ते.
सुस्त राहते.
तर पप्पांची आजची एवढी मेहनत. तर आता घरी जाऊन आपण रेसिपी बनवणार आहोत ह्यांची. नाही पप्पा,
हो मग
झाला आपला काम, झाला आपला रेसिपी पुरता.
आपण काय एकासाठी नाही, बरीच जण होती पालव.
आता जाला पालून आम्ही आलो, मस्त टायगर शिंगा वलगणीच्या शिंगाल्या आणल्या चार पाच. इकडं पप्पा आहेत, ते पण टायगर.
हे बघ टायगर इतकं लागले असतं.
आणि इकडं आईची कालवं फोडून झाली, सकाळी सकाळी फोडायला घेतली. हाय अजून. हे बघा, आईने एक निसलेली कालवं बघा किती आहेत, मोठी मोठी आहेत नाही. या टायमात पण कालवं भेटतात.
बारीक झाला बारीक मारावा लागणार
मे महिना चालू आहे आणि मे महिन्यात पाऊस सुद्धा
हम्म
हा
पडतोय.
हम्म.
आता एवढा मोठा गोला नसतो नाही कालवाना.
बरंच आहे कालवाना.
मोठा आता कसला.
मोठी भेटली की मोठी कालवा.
सकाळ सकाळी बसले फोडायला.
काही एवढं काही भर काय देता ना पण एवढी तरी.
हम्म. बनवशील की नाही आता?
कालवांचा भाव कमी पण दगरा जास्त नाही. इकडे कोण घमेल भरलाय दागराईच,
एवढी फोडली नाही रात.
घमेल भर डागरा निघाली. आणि कालवं तुम्हाला दाखवते किती निघालीत.
दगडात आहे कालवा राती का नाही मग बघलीस टपर
हे बघा, हे कोयते आहे इकडं आणि इकडे एवढी कालू आहेत. हे बघा, घेतलंय वलगण निसायला, बारीक चिवणी आहेत निसायला घेतल्यात. आपली टायगर दाखवा, टायगर मस्त काम आहे आपलं, पच्चीस झालंय ना.
होते होते
बघा कसे निसतात पप्पा. चिवणी कवटाची नाही ना ही,
नाही बारीक
बारीक आहे.
राग नाही ना आपल्याकडे.
त्यांना लागत होते कांदे कावटाचे असतील. वाटावर रे जाम पाणी असल्यावर
बघ
वाटावर होती. पाऊस पाहिजे शिंगाला, पाऊस असला तर येते शिंगाल्याची.
आई कालवा साफ करते, पप्पा चिवणी साफ करतात,
मग तुला फोन करतेच ना बाबूचा फोन.
आई पण रेसिपी बनवणार आज. टायगर बघा आपल्याला लागलेली कशी, पप्पा साफ करतात ते. खायला लय भारी लागते ना,
पोचा आहे एक नंबर आहे.
एक नंबर.
टायगर
जिवंत लावली तर जिताड लगेच लागेल.
जिवंतच आहे ना.
झालं फायनली सगळे कटिंग करून मस्त चिवण्या स्वच्छ करून घेतात पप्पा, मस्त की निसून झाल्यात ना.
मस्त ते काय
लसूण देखील घेतलाय पप्पानी मस्त की. बघा हिला काय बोलता पप्पा?
लसूण
नाही, हिला काय बोलतात?
हे काय खलबत आहे तर ना जुन्या शब्द थांब खेटल्यानेच तू
हा खलबत आहे, खलबत्त्यात ठेचतात. आपली चूल बघा कशी धुरत आहे, सकाळी सकाळी धूर बघा.
तेल नसेल ना.
काय
आई आपल्याला बिस्किटचे पुडे घेऊन आले आहेत आणि हा चिकन मसाल्याचा पॅकेट आहे,
चहा पुर पप्पा चहा गरम करत तेव्हा दोन वाले वाटी शेण
दे इकडे पीठ मार
हा कपडे धुवाचा साबण आहे, अशा इत्यादी वस्तू आईने आणल्यात.
नको चल.
आणि इकडं कालू आहेत. आई बोलते
चहा चार डझन असतील.
इकडे आंब्यांची पेटी आहे, आमचा आंबा उलागला नाही अजून, ही पेटी राहिले.
खाल्लं नसेल.
काय टाकता?
गरम मसाला,
गरम मसाला आहे का चिकन मसाला आहे?
चिकन मसाला मच्छीसाठी
हा, मस्त की चिकन मसाल्याचा पॅकेटचा पूर्ण हे टाकलाय चिकन मसाला ना, अर्धा आहे का?
ना अर्धा.
वा मस्त वास येतोय. हळद पण घेतलंय,
खाते माहिती आहे पिंजऱ्यातली तुम्ही मला भरवा.
मसाला घेतलाय मस्त की.
इकडे हा इकडे चूल पेटलंय.
चुलीवरचं जेवण चांगलं असतं.
चुलीवरचं जेवण चांगलं असतं ना.
मग
वरती टोप ठेवलाय, टोपमध्ये तेल वगैरे काय नाही टाकलंय. तेल टाकत आहेत पप्पा मस्तपैकी. तर हा कशामध्ये टाकणार आहात?
मग रशात
हा रेसिपीमध्ये चिवण्यांच्या.
हम्म.
इकडे पाणी बिणी मस्त घालून घेतलेलं आहे बघा.
साफ
थोडा आंबटपणा येण्यासाठी आंबा घेतलेला आहे, बाकी काय नाही. हो, पप्पाचा अंदाज बरोबर निघाला. पेट झालं कारण तेल जास्तच तापला, डेंजर अवस्था झाली.
जरासा अर्धा खाला
डायरेक्ट तेल बिल गरम झालेला, भरपूर तेल गरम झालेला, कारण दिसतो बघा किती पेटतंय. आता ठेवतील त्याच्यावर. अशी नवीन नवीन टेक्निक बघायला भेटते. टोप ठेवतील आता, कारण भरपूर गरम झालेला टोप नाही पप्पा.
भरपूर तर काय होईल दिसतात तसे.
आणि आपण तर चिवणी टाकत आहेत मस्तपैकी रेसिपीसाठी. चिवण्या गेल्या टोपामध्ये
आणले ते माहिती.
पाणी टाका थोडा, बस. खाडीवरच्या चिवण्या उकल आला आहे बघा. आणि चवीनुसार पप्पा मीठ टाकत आहेत. किती मीठ टाकता?
थोडासा हा ते मीठ बरा ना.
थोडासा टाक, ते मीठ बरं नाही. उकल लगेच येते ना, कारण हेच तो लवकर पेटतंय. झणझणीत रेसिपी झाली आज चिवण्यांची. तर इकडं आमचा पोपट सुद्धा आहे, तुम्हाला दाखवते बघा बाहेर काढून. चल ये बाहेर बाबू, या.
येईल तो
बारका आहे अजून, जाम लहान आहे.
तिथं तो दांडू.
हा बघा, खावं खा खावं खा, हा बघ खावं भात. भात आहे ना भात, खा चल खा खा खा. जाम घातलाय वाटतं खावायला याला ना, खावायला घातलाय ना आईने. आई जाम लाड करते ह्याचा. मस्त आहे बघा, छान सुंदर पोपट आहे. म्हणजे रेसिपी होते मित्रांनो. आणि इकडे पप्पा मी केलंय जेवायला, जेवायला घेतलीत कालवण आहे, मस्त लागतं.
हलवा आहे काय? मस्त
आईने बनवलीत ना. मग चिवण्यांचा घ्यायचा,
चांगली लागते. चिवण्याचा पण झाला.
मग घ्यायचा गरमच्या गरम खाऊ, गरमच्या गरम जेवले असते
मी चिवण्याचा गरम ते गरमच आहे.
आहे ना. पप्पांनी सुरुवात केली, आपण पण नाही केली. पेरू आणलेला आहे बघू शकता.
अर्धा खाला आहे त्याने.
हा पेरू चालाय सा.
कापून टाक.
थोडा थोडा घालते कारण आईने घातलाय ना.
खाईल मग.
मस्त लागतंय. खा खा चल खा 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 हो. आपल्या चिवणांची रेसिपी तयार आहे बघा. टायगर बघा कशी शिजलंय, वरती आंबा आहे आणि पूर्णपणे चिवण्या शिजलेल्या आहेत. आणि इकडे जी कालवा आहेत ना ती आई आज फ्राय करते, त्यासाठी घेतले तिकडं कांदा आहे. म्हणजे पप्पांची रेसिपी झालंय, आता आईची कालवा फ्राय आहे. तवा ठेवलाय, मस्त की कांदा टाकून घेत आहे. तेल वगैरे पहिलाच टाकलाय. कांदा आहे, हळद मसाला फ्रायला घेतात ना.
हम्म. तिखट तिखट.
चिकन मसाल्याचं पॅकेट आहे, चिकन मसाला पण घालून घेतो मस्त. हळद मीठ मसाला, मीठ पण मस्तपैकी टाकून घेते. कांदा करपला, मसाला वगैरे टाकून घेतलाय. पहिला मॅरिनेट, कांद्यासोबत मॅरिनेट फर्स्ट टाइम बघतो. फ्रायला असंच असतं काय, कांदा मसाला वगैरे मिक्स, त्याच्यानंतर कालवं. युनिक पद्धतीने आज रे फ्राय आहे आईची कालवं फ्राय. बघा कशी फ्राय आहे आईची आजची कालवं फ्राय. आजूबाजूने मसाले लागण्यासाठी आई काळी हे करते ना, पली बोलू शकता, कालता बोलू शकता. तर इकडं बघताय आपल्याला मस्तपैकी आईने जेवण वाढलाय आणि इकडं बघताय टायगर आहे, चिवणी आहे आणि इकडं कालवा आहे. तर आजचा असा आपला रेसिपी आहे, पाणीसुद्धा आहे. तर या तर आज पप्पाच्या सोबत मित्रांनो खाडीवरती गेलेलो आपण, जाला टाकलेली तर भेटली बऱ्यापैकी चिवण्या वगैरे. हे बघा ही एक चिवणी आहे आणि इकडे टायगर सुद्धा लागले आणि आईने जी बनवलेली कालवं.
तर सकाळ सकाळी बसलो जेवायला.
आंबा उतरवला जायचं आहे ना.
हो. या जेवायला मित्रांनो. एक नंबर पप्पांनी रेसिपी बनवलंय. आईची इकडे कालवा आहेत, मोठी मोठी फ्राय केलेली कालवा. कालवा पण मस्त आहेत. आईसाठी पप्पासाठी लाईक. हे बघा अशी टायगर साफ केलंय. टायगरचा थोडा भाग घेतलाय आणि आपल्याला चिवणी टेस्ट करायची आहे. भातासोबत मस्त लागतंय. तर मित्रांनो आता जेवण घेतलेलं आहे आणि आजची रेसिपी एक नंबर बनवलेली पप्पानी. पप्पासाठी लाईक करा आणि आईसाठी सुद्धा लाईक करा, कारण आईने कालवा फ्राय केलेली. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय बाय.